जयकुमार गोरेंसारख्या मातब्बर नेत्यांवर नग्न फोटो पाठवण्याचा आरोप केला, खळबळ उडवून दिली, उपोषणाचा इशारा देत वातावरण अगदी जाम करून टाकलं. गोरेंचं मंत्रिपद जाते की काय अशी शक्यता देखील निर्माण झाली. परंतु ऐनवेळी 3 कोटींची खंडणी मागितली आणि घात झाला. गोरेंवर आरोप करणारी महिला अगदी पद्धतशीरपणे पोलिसांच्या ट्रॅपमध्ये अडकली आणि स्वतःच्या हातानंच तिनं पायावर धोंडा मारून घेतला. पोलिसांनी खंडणीचे पैसे घेत असताना महिलेला पकडलं आणि अटक केली. तिकडे जयकुमार गोरे मात्र सेव्ह झाले आणि त्यांचे विरोधक अक्षरशः तोंडावर आपटले. नेमकं काय घडलं? जयकुमार गोरे यांच्यावर काय आरोप झाले होते? मात्र ऐनवेळी आरोप करणारी महिलाच कशी ट्रॅपमध्ये फसली, त्याचीच ही राजकीय कहाणी. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. नेमकं काय घडलं ते सर्वात आधी पाहूयात. तर भाजप नेते आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंनी आपल्याला त्यांचे काही नग्न फोटो पाठवले असल्याचा आरोप एका महिलेनं काही दिवसांपूर्वी केला होता. तसं बघितलं तर हे प्रकरण खूप जुनं म्हणजे 2017चं होतं. त्यावेळी जयकुमार गोरे यांना अटक होऊन 10 दिवस जेलमध्ये देखील रवानगी करण्यात आली होती. त्यानंतर 2019 मध्ये सातारा जिल्हा सत्र न्यायालयानं या प्रकरणात जयकुमार गोरेंची निर्दोष मुक्तता केली होती. हे प्रकरण तेव्हा निवळलं होतं. परंतु मागच्या काही दिवसांपूर्वी म्हणजेच राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान सदर महिला पुन्हा समोर आली. संबंधित महिलेला जानेवारी महिन्यात निनावी धमकीचं पत्र आलं आणि ती पुन्हा एकदा आक्रमक झाली. 10 दिवसांची जेलवारीही करावी लागलेल्या गोरेंनी या प्रकरणात सातारा जिल्हा न्यायालयात माफीनामा दिला होता. मात्र आता पुन्हा त्रास दिला जातोय अशी तक्रार पीडित महिलेनं केली. तसंच 2016 मधील दाखल केलेली तक्रार व्हॉट्सअप ग्रुपवर 2025 पासून व्हायरल करण्यात येते. यामुळे आपलं नाव आता उघड झाल्याचं या महिलेनं म्हटलं होतं. आपण आझाद मैदानावर उपोषण करणार असल्याचा इशाराही सदर महिलेनं दिला होता. मला 6 वर्षांमध्ये मंत्र्यांच्या कार्यकर्त्यांनी त्रास दिला. मी कलेक्टर आणि पोलीस अधीक्षकांना सर्व काही माहिती सांगितली, परंतु माझी कोणी दखल घेतली नाही. या गोष्टीचा तपास करण्यासाठी पोलीसही आले नसल्याचा आरोप महिलेनं केला होता. आता मात्र आपण उपोषण करणार असल्याचं सांगून सदर महिलेनं जयकुमार गोरेंना आव्हान दिलं होतं. नग्न फोटोच्या आरोपानंतर विरोधकही जयकुमार गोरेंवर आक्रमक झाल्यानं गोरेंच्या मंत्रिपदावर आभाळ आलं होतं. मात्र आता या प्रकरणी नवा ट्विस्ट निर्माण झालाय. ज्या महिलेनं जयकुमार गोरेंवर नग्न फोटो पाठवल्याचा आरोप केला तीच महिला खंडणी घेताना सापडली. सदर प्रकरण मिटवण्यासाठी 3 कोटी रुपयांची खंडणी या महिलेनं मागितली होती असं बोललं जात आहे. यातील 1 कोटी खंडणीची रक्कम स्वीकारताना त्या महिलेला अटक करण्यात आली आहे. सातारा स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे. या महिलेवर गुन्हा दाखल करण्याची कारवाई सध्या सुरू आहे. प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सविस्तर माहिती दिली जाणार असल्याचं सध्या पोलीस अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी खळबळ उडाली. यापूर्वी ज्या पत्रकारानं जयकुमार गोरेंचे नग्न फोटो प्रकरण उचलून धरलं होतं त्या लय भारी या युट्यूब चॅनलचे पत्रकार तुषार खरात यांना सुद्धा यापूर्वी अटक करण्यात आली. गोरेंविरोधात एकतर्फी बातमी केल्याचा आरोप तुषार खरात यांच्यावर करण्यात आला होता. तसेच त्यांच्यावरही मानहानीकारक पोस्ट प्रसिद्ध करणं, खंडणी मागणं, न्यायालयीन अवमान करणं, धमक्या देणं अशा एक ना अनेक आरोपांखाली तुषार खरात यांना तुरुंगात टाकण्यात आलं.
आता ज्या महिलेनं जयकुमार गोरेंवर गंभीर आरोप केले होते त्या महिलेला सुद्धा खंडणीच्या आरोपाखाली जेलमध्ये टाकण्यात आले. महिलेच्या अटकेनंतर जयकुमार गोरेंचे विरोधक आणखीन आक्रमक झाले. ज्या प्रकारे त्या पत्रकाराला अटक झाली त्या प्रकारे त्या महिलेला अटक झाली. कायद्याचा पूर्णपणे गैरवापर आहे. महाराष्ट्र हे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली पोलीस स्टेट बनलेलं आहे. पोलीस काही करतात, त्यांना कोणतेही आदेश देण्यात येतात असं म्हणत संजय राऊत महिलेच्या अटकेवर आपली प्रतिक्रिया देत आहेत. तर दुसरीकडे रोहित पवार यांनीही गोरेंवर चांगलं तोंडसुख घेतलं. या महिलेनं 3 कोटी रुपयांची मागणी केली आणि 1 कोटी रुपये देण्यात आल्याचं आम्हाला कळलंय. हे जे काही नवं प्रकरण आहे त्याकडे खऱ्या अर्थानं लक्ष देण्याची गरज आहे. पत्रकारांनाही त्यांचा आवाज दाबण्यासाठी खोटे गुन्हे दाखल करून तुरुंगात टाकण्यात आलाय. या महिलेबाबत आज जी काही बातमी येते आहे त्याबाबत मला फार माहिती नाही, मात्र 3 कोटी हा आकडा खूप मोठा आहे. तसेच 1 कोटी हा आकडाही मोठा आहे. आता ही बातमी खरी मांडली तरी 1 कोटी रुपये दिले कशाला? या महिलेकडे असं काय होतं ज्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागले? 1 कोटी रुपये आले कुठून असा सवाल देखील रोहित पवार यांनी उपस्थित केलाय. मात्र हे सगळं प्रकरण गोरेंनी अगदी शांत राजकीय डोक्यानं फिरवलंय. जिनं आरोप केला त्याच महिलेला खंडणीचे पैसे घेताना रेड हँड पकडल्यानं जयकुमार गोरेंची बाजू सेफ झाल्याचं दिसतंय. गोरेंनी जणू टप्प्यात कार्यक्रम केला असं म्हणावं लागेल. जे विरोधकांनी जयकुमार गोरेंवर नग्न फोटो प्रकरणावरून हल्लाबोल चढवला होता ते विरोधकही तोंडावर पडले. बाकी तुम्हाला काय वाटतं? सदर महिलेच्या अटकेनंतर जयकुमार गोरेंचे नग्न फोटो प्रकरण आता शांत होईल का? ज्या महिलेनं गोरेंवर आरोप केले ती महिलाच आता ट्रॅपमध्ये खरंच फसली आहे का? याबाबतचं तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.